नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार. महिला प्रबोधन मंडळ नागपूरतर्फे आयोजित Sanskar kawach मालिकेअंतर्गत मी स्मिता खानझोडे, बाळांनो, तुमची स्मिता आजी आपल्याला भारतातील गोवा प्रांताच्या संत कवयित्री रुक्मिणीबाई यांची कथा सांगणार आहे. गोव्यातील मडगाव या छोट्याशा सुंदर गावात भक्तिरंगाने भरलेला एका कुटुंबात 19व्या शतकात रुक्मिणीचा जन्म झाला होता. रुक्मिणीचं बालपण अत्यंत साधेपणाने गेले. रुक्मिणीला लहानपणापासूनच तिच्या आईवडिलांपासून ईश्वरभक्ती, भूतदया आणि जनसेवा इत्यादींची शिकवण मिळाली होती. घरातल्या धार्मिक वातावरण आणि वाचनामुळे लहानपणापासूनच आध्यात्मिक विषयांकडे तिचा ओढा होता. रुक्मिणीला भक्तिगीतात व देवी देवतांच्या कथा ऐकण्यात रमायला फार आवडत असे. रुक्मिणी योग्य वयात आल्यावर तिचा विवाह लक्ष्मण पांडुरंग केंकरे यांच्याशी झाला. लक्ष्मण पांडुरंग केंकरे हे एक 19व्या शतकातील विचारवंत, साहित्यिक म्हणजेच लेखक, क्रांतिकारक आणि गोवा मुक्तीसंग्रामातील महत्त्वाचे कार्यकर्ते होते. बाळांनो, तुम्हाला तुमच्या आजी आजोबा व आईबाबांकडून कळले असेलच की आपल्या देशावर 1947 पूर्वी इंग्रजांचे राज्य होते. थोर नेत्यांनी, उदाहरणार्थ लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले अशी कितीतरी नावे आहे ज्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा देऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. स्वातंत्र्य म्हणजे काय रे बाळांनो? बाळांनो, प्राणी संग्रहालयाला तुम्ही नक्कीच भेट दिली असणार, हो ना? तेथे सगळे प्राणी, वाघ, सिंह सारखे पिंजऱ्यात बंदिस्त असतात, पण तेच प्राणी जंगलामध्ये मोकळेपणे फिरत असतात, म्हणजेच ते स्वतंत्र असतात. अगदी असंच बरं का? बरे का बाळांनो, गोवा या राज्यात देखील इंग्रजांबरोबर पोर्तुगीजांची सुद्धा सत्ता होती आणि पोर्तुगीज लोकांची सत्ता ही अधिक काळ तिथे टिकून होती. 19 डिसेंबर 1961 रोजी भारतीय सेनेने गोवा प्रांत जिंकून घेतला होता. भारतीय सेनेबरोबरच गोव्यामधील वा इतर देशातील इतरही नेत्यांनी गोवा स्वतंत्र करण्यास आपला आवाज उठविला होता, चळवळ उभारली होती. त्यानंतर गोवा मुक्त झाले. हाच गोवा मुक्ती संग्राम होय. संग्राम म्हणजे लढा. जे नेते देशासाठी लढले ते क्रांतिकारक. बाळांनो, असे क्रांतिकारक होते रुक्मिणीबाईंचे पती लक्ष्मण केंकरे. त्यांच्या सहवासात रुक्मिणीबाईंचे जीवन पूर्णतः बदलले. त्यांचा साथ देत धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करण्यास रुक्मिणीबाईंनी सुरुवात केली. तिने देखील स्वातंत्र्य संग्रामात भाग घेतला होता. तिचे पती तिच्या धार्मिक आणि समाजातील कार्याचा प्रचंड आदर करीत असे. संत रुक्मिणीबाई ह्या संत रामदास स्वामी यांच्या समर्थ संप्रदायातील होत्या. त्यांची भगवान श्रीरामावर प्रगाढ भक्ती होती. त्यांचे जीवन भक्तिरंगाने भरलेले होते. देवावर श्रद्धा ठेवा, आईवडिलांवर प्रेम करा, गरजू लोकांना मदत करा असा उपदेश त्या समाजातील लोकांना करीत असे. संत रुक्मिणीबाई नेहमीच लोकांमध्ये एकता, बंधुत्वाचे महत्त्व सांगत असे. समाजातील गरीब, वंचित व दुःखी लोकांची सेवा रुक्मिणीबाई करीत असे. तिने महिलांच्या शिक्षणावर विशेष लक्ष दिले आणि त्यांना समाजातील उच्च स्थान मिळवण्याची प्रेरणा दिली. गोव्यातील शहरे व ग्रामीण भागांमध्ये संत रुक्मिणीबाईंना आजही मानाचे स्थान आहे. संत रुक्मिणीबाईंनी अभंग कुसुमावली नावाचा काव्यग्रंथ लिहिला होता. हा ग्रंथ त्यांच्या भक्तिरचनांमुळे प्रसिद्ध झाला होता. तिच्या काव्यात तिने ईश्वर भक्तीचा गोड संदेश दिलेला होता.
तिच्या अभंगांमध्ये प्रेम, भक्तिरूप शरणागती आणि सर्व लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न दिसत होता. रुक्मिणीबाईंच्या अभंगांनी अनेक लोकांचे जीवन बदलले. प्रामुख्याने गोवा राज्याच्या सांस्कृतिक व संत साहित्याच्या क्षेत्रात रुक्मिणीबाईंच्या काव्यरचनेला विशेष मान आहे. तिचे साहित्य गोव्याच्या परंपरेत प्रमुख असल्याचे मानले जाते. अशा होत्या ह्या संत कवयित्री रुक्मिणीबाई. संत रुक्मिणीबाईंना कोटी कोटी वंदना. धन्यवाद बाळांनो, धन्यवाद.